खूप विश्वासाने खूप अपेक्षेने मोठ्या मनाने प्रेमापोटी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले सत्ता असून सुद्धा पंतप्रधान असून सुद्धा निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी ते काही करू शकले नाहीत आणि म्हणून दोन हजार मध्ये दुसरा उमेदवार द्यावा लागला परत जनतेने मोठ्या मनाने खर तर दोन हजार चौदा मध्ये जे खोटं सांगितलेलं की पंधरा लाख देणार आहे त्या आधारावर जनतेने मतदान केलं पण दोन हजार एकोणीस पर्यंत पंधरा लाख जमा झाले नाही अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मत घेण्यासाठी ख सांगून दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला दुसरा उमेदवार निवडला आणि आज दोन हजार चोवीस मध्ये त्या उमेदवारांनी काही काम केलं नाही त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली अतिशय निष्क्रिय ठरले आणि तिसरा आणि उपरा द्यावा लागला ही शोकांतिका आहे की सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावे लागतात कारण का त्यांनी काही काम केलं नाही एकदा पण लोकसभेत लोकसभा सहा तालुके मतदान करतात एवढी मोठी लोकसभा काही छोटी गोष्ट नाहीये लोकसभा उमेदवार निवडून आणण लोकसभेवर खासदार पाठवणं बात छोटी गोष्ट नाही आहे सत्ता तुमची असताना सगळं तुम्ही असता तुमचं असताना तुम्ही सोलापूर साठी कोट्यवधी निधी आणू शकला असतात पण तुम्ही काहीच केलं नाही फक्त लोकांचा वापर केला सत्तेत आला सत्तेची मजा घेतली आणि तुमच्या ह्या मानसिकतेमुळे सोलापूरला वीस वर्ष वर्ष मागे जावं लागतं हे सोलापूरला माफ करणार नाही आणि आज त्यांची काही जण म्हणतात की आम्ही फक्त आठ दिवस येतो लोकांमध्ये फिरतो आणि आम्हाला मतदान मिळतं म्हणजे तुम्ही लोकांना तुम्ही लोकांचं किती अपमान अजून करणार लोक अजून किती त्रास सहन करणार आणि तुम्हाला खरंच वाटतं की एका एकाचा चेहरा दाखवून आज लोक तुम्हाला मतदान करणार दोनदा चान्स दिला आणि तुम्ही त्याच लोकांना धोका दिला पण लोक मला नाही मात्र तुमच्या माध्यमातून लोकांना आव्हान करते की आज महाविकास आघाडी तुमच्या समोर ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नसते किंवा महाविकास आघाडी गावोगावी पारोपारी तांड्या तांड्यावर झोपडपट्टी झोपडपट्टी जर आम्ही नाही गेलो तर बीजेपीची जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर कोण सांगत ते तुमच्या समोर बोलतात खोटं बोलतात रेकून बोलतात पण जो त्रास आहे मग तो शेतकऱ्यांच्या मनात असेल कामगारांच्या मनात

आज ठिकाणी पाणी नाही आहे त्यात जीएसटी राक्षस आहे त्यात महागाई वाढली पीक विमा मिळत नाही असून गावोगावी दुधाला दर नाही कांद्याची अन्नदाता आहे जेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याच्याच पोटावर बाय देता तेव्हा लोकशाहीमध्ये ह्याच्यापेक्षा मोठा पाप असू शकतो का ज्या युवकाने तुम्ही आश्वासन दिलेलं की दोन दोन कोटी नोकरी देणार आहात तुम्ही वर्षाला आज प्रत्येक गावामध्ये एक सुद्धा युवकाला हो नोकरी नाहीये उलट जो शासकीय नोकरीत होता त्याची पण नोकरी गेली कारण काही सगळे जण वळतात खासगीकरण करून आरक्षण आज आपल्याला दिसतात आरक्षणाच्या माध्यमातून फक्त गाजर दाखवले जातात आमचे माईक बंद केले जातात एसआयटी इन्क्वायरी दाखली जाते ह्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करत आहोत सोलापुराची विमानसेवा परवास कराधी साहेबांनी देखील ते कधी असे शब्द वापरत नाही पण त्यांच्याकडून असे शब्द वापरण्यात आले चिमणी पाडायचं नाटक केलं एवढी असंख्य कुटुंब जे साखर कारखान्यावर अवलंबून होती त्यांना उद्ध्वस्त केलं मी चॅलेंज दिलेलं सात महिने सहा महिने ते चिमणी पाडणार विमानसेवा पारा सुरू करू शकणार आज सात महिने झाले चिमणी पाडून विमानसेवा सुरू होण्याचे काहीही निशाण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही एक फक्त फोन कॉल लागतो विमानसेवा सुरू करण्यासाठी आणि तीच विमान सेवा जेव्हा काँग्रेस ते छोटी जशे खासदार होते तेव्हा विमान सेवा सोलापुरात सुरु होती तेव्हाच एन टी पी सी आपली तेव्हाच वृषणीची पाईपलाईन आलेली तेव्हाच दोन्ही पाईपलाईन काम झालं दहा वर्ष यांनी काय केलं आणि तुम्ही तसं गणित आम्ही ते पूर्ण गणित तुमच्यासमोर ठेवत पण नाही पण तसं भाजपचे खासदार सोलापुला पंचवीस वर्ष होते आणि काँग्रेसचे दहा तरीही जेवढी कामं झाली तेवढी काँग्रेस काँग्रेसची पंधरा की काँग्रेसच्या पंधरा वर्षात झाली भाजपच्या पंचवीस वर्षात एकही काम सोलापूर शहरासाठी सोलापूर जिल्ह्यासाठी झालं नाही